आदिवासी पारधी समाजासाठी असणाऱ्या योजनांची ठोस व प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी या व अन्य मागण्यांसाठी दलित महासंघ व आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली घोडेगाव तालुका आंबेगाव येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर आदिवासींच्या पारंपरिक वेशभूषेत विराट उघडा मोर्चा काढण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मुख्य रस्त्यावरून कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. मोर्चाची पूर्वकल्पना असताना प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड हे अनुपस्थित असल्याने प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. आश्वासन नको, मागण्यांबाबत ठोस कार्यवाही करा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करू अशी भूमिका आंदोलकांनी घेतल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी संदीप पाटील यांना मागण्यांचे निवेदन देऊन शिष्टमंडळाने चर्चा केली. पाटील यांनी मागण्यांबाबत पंधरा दिवसात याबाबत प्रकल्प अधिकारी गायकवाड यांच्याबरोबर बैठक घेण्याचे व संबंधित सर्व मागण्यांबाबत अंमलबजावणी करणार असल्याचे लेखी पत्र दिल्याने हे आंदोलन तात्पुरते स्थगित करत असल्याची घोषणा करून दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तर मुलाबाळांसह मंत्रालयावर धडक मारण्याचा इशारा डॉक्टर सुधाकर वायदंडे यांनी दिलाय.
आज कार्यालयासमोर पारधी बंधू आणि भगिनी आलेले आहेत आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत या साहेबांनी आपल्याला निवेदन दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे काही सामूहिक विकासाच्या आणि वैयक्तिक विकासाच्या योजना असतील तर या कार्यालयाकडून जेही आमच्याकडे अर्ज येतील त्यांना सर्वांना त्या देण्यात येतील. आणि शासनाच्या स्तरावरच्या ज्या काही योजना असतील, आपलं आहे की कार्यालय प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वगैरे व्हावं असं, तर आम्ही तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवून देतो आणि या कार्यालयामार्फत ज्याही योजना असतील सर्व बंधू भगिनींना मिळतील याची आम्ही खबरदारी आमच्या कार्यालयामार्फत आणि आमचे सहकारी सर्व मिळून ते तुमच्यापर्यंत कशा पोहोचतील त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि त्या तुमच्यासाठी देऊ करा.
आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं पारधी पुनर्वसनासाठी दोन हजार एक सालापासून प्राध्यापक मधुकर वायदंडे सरांच्या नेतृत्वाखाली लढा चालू आहे आणि पारध्यांच्या संदर्भात पारध्यांच्या उन्नतीसाठी शासन स्तरावर अनेक उपाययोजना किंवा योजनांची घोषणा होत असताना प्रत्यक्षात मात्र योजनांची अंमलबजावणी झालेली दिसून येत नाही. आदिवासी प्रकल्प विभागाचे जे घोडेगाव येथील कार्यालय आहे त्या कार्यालयामार्फत ज्या योजना राबवण्यात येतात त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोचत नाहीत. यासाठी त्या योजनांची ठोस अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच या कार्यालयाची उपशाखा म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण करण्यात यावी. तसेच द आदिवासी पारधी पुनर्वसन अधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमण्यात यावा. या मागणीसाठी आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी उघडा मोर्चा काढलेला आहे. हा उघडा मोर्चा आदिवासी बांधवांच्या पारंपरिक वेशभूषेत त्या ठिकाणी काढला होता. परंतु या मोर्चाची पूर्वकल्पना असताना सुद्धा तिथले प्रकल्प अधिकारी मान्य बळवंत गायकवाड साहेब हे अनुपस्थित राहिले. याचा आम्ही दलित महासंघ आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करतो आणि या मागण्यासंदर्भात जर ठोस निर्णय झाला नाही तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही मंत्रालयावर मुलाबाळासकट पारधी बांधवांना घेऊन धडक मारू अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देत आहे.